प्रेमदान हडको येथे त्रिपुरा पौर्णिमा निमित्त दीपोत्सव, शीतलताई जगताप यांच्या हस्ते महाआरती. प्रेमदान हडको येथील आई तुळजाभवानी मंदिरात त्रिपुरा पौर्णिमेच्या निमित्ताने दीपोत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय. या विशेष प्रसंगी नगर शहर विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने आमदार sangram jagtap यांच्या धर्मपत्नी शीतलताई जगताप यांच्या हस्ते आई तुळजाभवानीची महाआरती करण्यात आली आहे. महाआरती दरम्यान मंदिर परिसर भक्तिमय वातावरणानं भारावला होता. यावेळी मंदिराचे पुजारी भीमराव अप्पा भगत आणि भारतीताई भगत तसेच शुभम भीमराव भगत यांच्या वतीने शीतलताई जगताप यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. दीपोत्सवाच्या निमित्ताने मंदिर परिसरात आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. महाआरतीनंतर उपस्थित नागरिकांनी जगताप कुटुंबियांशी संवाद साधत त्यांचे आभार व्यक्त केले. सदर महाउत्सवामुळे परिसरातील सामाजिक आणि धार्मिक एकात्मता दिसून आली असून त्रिपुरा पौर्णिमेच्या निमित्ताने पारंपरिक श्रद्धा आणि आनंदाचा माहोल अनुभवायला मिळाला आहे.
आज अ, प्रेमदान हडको येथे त्रिपुरारी पौर्णिमा निमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सौ शीतलताई जगताप या इथे हजर होत्या. परे त्रिपुरारी निमित्त इथे भेट देऊन स- स- आम्ही सगळ्या सर्व महिलांनी त्यांचे स्वागत केले व अ, संग्राम भैया जगतापच आमच्या वार्डमधील मधून निवडून येतील. तसेच अ, प्रेमदान हडको विभागातील सर्व अ, बंधू भगिनी आणि सर्वांचे मतदान त्यांनाच होईल आणि ते भरघोस मताने निवडून येतील, एवढेच मी सांगू इच्छिते.
आज त्रिपुरा पौर्णिमेनिमित्त प्रेमदान हडकोमधील आई तुळजा भवानी मंदिरा येथे दीपोत्सव साजरा केला जातो. तसेच त्यानिमित्ताने आज प्रभागामध्ये मान्य श्री मान्य सौ शीतलताई जगताप यांचं आगमन झालं व येथील नागरिकांनी भरघोस उत्साहाने त्यांचं त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं. त्याचप्रमाणे आपल्या प्रभागातील सर्व नागरिकांचा संग्राम भैया जगताप यांना विजयी होण्यासाठी खूप पाठिंबा.